हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मी मागच्या 8 दिवसापूर्वी शूट केला होता, पण मला पोस्ट करायला थोडा लेट झालेला आहे. माझ्या मुलींना सुट्ट्या लागून परत त्यांचं स्कूल चालू झालेलं आहे आणि त्यांना रोज सकाळी टिफिनसाठी वेगवेगळ्या भाज्या द्याव्या लागतात किंवा संध्याकाळी स्नॅक्ससाठी वेगवेगळं काही बनवावं लागतं. तर मी नेरूळला जाऊन तिकडून खूप साऱ्या भाज्या आणलेल्या आहेत आणि त्या मी कशा स्टोअर केलेल्या आहेत हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय आता खूप सारा उन्हाळासुद्धा आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाज्या लवकर खराब होतात, तर त्या खराब न होता कशा टिकवायच्या हे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. थोडक्यात हा छोटासा व्लॉगच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. 4:30 ते 5 वाजलेले आहेत आणि माझं यूट्यूबचं थोडं काम होतं ते मी आटोपलं आणि आता मी किचनमध्ये आलेले आहे. आता चहाची वेळ झालेली आहे, मी चहा बनवणार आहे आणि माझ्या छोट्या मुलीला दूध देणार आहे. आज आम्ही भाजी घेण्यासाठी नेरूळला जाणार आहोत. नेरूळला भाज्यांचं थोडं मोठं मार्केट आहे आणि तिकडे खूप साऱ्या स्वस्त भाज्या भेटतात आणि एकदम फ्रेश भाज्या भेटतात, त्यामुळे आम्ही तिकडे जातो आहे. आणि आज आहोंनीसुद्धा 5 नंतर सुट्टी घेतलेली आहे. जुईलासुद्धा आमच्यासोबत यायचं होतं, पण तिकडे गर्दी जास्त असते, त्यामुळे आम्ही तिला घरीच राहायला सांगितलं आणि मग रात्री आल्यानंतर कॅरम खेळायचं या अटीवरती जुई घरी थांबायला तयार झाली आणि तिने सांगितलं की माझ्यासाठी खूप साऱ्या स्ट्रॉबेरी आणि वॉटरमेलन घेऊन ये, तर मग ती तयार झाली आणि आता मी तिला दूध देते आहे. दुधामध्ये बॉर्नविटासुद्धा तिला स्वतःच्या स्वतःच टाकायचा असतो आणि त्यासोबत एक चम्मच बॉर्नविटा तिला असाच खायला आवडतो. तर मी तिच्यासाठी दूध घेऊन आली आणि आमच्यासाठी सुद्धा चहा बनवला. आहो आणि मी जाण्यासाठी रेडी झालो. त्यांनी बॅगा वगैरे घेतल्या आणि सईला म्हणजे माझ्या मोठ्या मुलीला सांगितलं की आमच्यासाठी चहा गाळून आण, तर तिने चहा आणून दिला. ज्या ज्या भाज्या घ्यायच्या आहेत त्या सर्व भाज्यांची लिस्ट मी ऑलरेडी करून घेतली होती आणि आम्हीसुद्धा चहा पिलो आणि नेरूळला गेलो. नेरूळला खूप गर्दी असते, त्यामुळे तिकडे मी काही शूटिंग केलं नाही. भाज्या घेऊन घरी यायला आम्हाला खूप वेळ झाला, अगदी 7:30 7:45 वाजले होते. आणि घरी आल्यानंतर आम्ही हातपाय वगैरे धुतले आणि आहोनी दिवा वगैरे लावला आणि त्यानंतर मी भाज्या वगैरे सर्व बाहेर काढलं आणि सकाळी मी पावभाजी बनवली होती, त्यामुळे आता स्वयंपाकाचं मला काही टेन्शन नव्हतं. मला फक्त पावच भाजायचे होते, त्यामुळे आज मी नेरूळला जाऊन भाजी आणण्याचं प्लॅनिंग केलं होतं. ज्या ज्या भाज्या आणायच्या होत्या त्याची लिस्ट मी ऑलरेडी करून घेतली होती आणि त्यापेक्षा थोड्या जास्तच भाज्या आणल्या गेलेल्या आहेत. आणि सध्या उन्हाळा पण खूप सारा आहे, त्यामुळे मी खूप सारं लिंब पण तिथून आणलेली आहेत. आणि आमच्या जवळपासच्या एरियामध्ये म्हणजे नेरूळलाच हे मोठं मार्केट आहे आणि आम्हाला ते जवळ पडतं तिकडे जायला. अजून पण भरपूर ठिकाणी असेल, पण आमच्या एरियामध्ये इकडेच आम्हाला हे जवळ पडतं, त्यामुळे तिथे जाऊन आम्ही भाज्या आणलेल्या आहेत. आणि मला वाटाणासुद्धा साठवून ठेवायचा होता, म्हणजे स्टोअर करायचा होता, त्यामुळे मी वाटाणासुद्धा तिथूनच आणलेला आहे. मुलींना सकाळी डब्याला देता येतील आणि सायंकाळी स्नॅक्समध्ये पण काहीतरी बनवता येईल असा विचार करून मी भाज्या आणण्याचं प्लॅनिंग केलं होतं. मला लिंबू सरबतचं प्रीमिक्ससुद्धा बनवून ठेवायचं आहे, त्यामुळे मी लिंबूसुद्धा जास्त प्रमाणात आणलेले आहेत. आणि आता द्राक्षाचा सीझन संपलेलाच आहे जवळपास, तर मला नेरूळला थोडी द्राक्ष तिकडे भेटली आणि स्ट्रॉबेरीसुद्धा भेटल्या. आणि स्ट्रॉबेरी काय आता बऱ्याच ठिकाणी जरी सीझन संपला तरी भेटतातच, पण तिथे मला थोड्या फ्रेश अशा भेटल्या, त्यामुळे मी तिकडून घेऊन आलेले आहे सलाडसाठी वगैरे. आणि वर्षभरासाठी मला वाटाणा साठवून ठेवायचा आहे, तोसुद्धा मी तिकडून घेऊन आलेले आहे. वाटाणा यावर्षी खूपच महाग होता, बिलकुलसुद्धा स्वस्त झाला नाही. वाटाणा वर्षभरासाठी कसा स्टोअर करायचा याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. यातील काही भाज्या 8 ते 10 दिवस पुरतील अशा आहेत आणि वाटाणा किंवा इतर जे दाणेवाल्या भाज्या आहेत त्या थोड्या जास्त दिवसांसाठी सुद्धा टिकू शकतात फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर. त्यानुसारच मी भाज्या आणलेल्या आहेत. दर आठवड्यात मी आलटून पालटून वेगवेगळ्या भाज्या आणत असते, म्हणजे जेणेकरून सर्व प्रकारच्या भाज्या आपण खाऊ शकू. आणि इथे मक्याची कणसं वगैरे मी आणलेत, कारण नाश्त्यासाठी वगैरे हे खाता येतात. सर्व भाज्या बॅगांमधून काढून ठेवल्या आणि आता 8:30 वाजले होते आणि आता जेवायची वेळसुद्धा झाली होती. सकाळची जी पावभाजी राहिली होती ती मी गरम करून घेतली आणि त्यानंतर पाव भाजले आणि सर्वांना एक एक करून जेवायलासुद्धा दिलं, कारण आता आम्हाला भाज्या साफ करायच्या होत्या, थोडा वेळ जागावंच लागणार होतं. फ्रीजमध्ये ज्या बऱ्याचशा भाज्या शिल्लक होत्या त्या सर्व भाज्या वापरून मी पावभाजी बनवली होती, त्यामुळे आता फ्रीज पण रिकामा झाला होता. म्हणजे आता ज्या नवीन भाज्या आणलेल्या आहेत त्या आपण आता फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर मी या पद्धतीने असे पाव भाजून घेते आणि असा पाव भाजलेला असतो तो आमच्या घरी सर्वांनाच आवडतो. इवन पावभाजी आमच्या घरी सर्वांचीच फेवरेट आहे. त्यामुळे ज्या दिवशी खूप सारं काम असतं किंवा साफसफाई वगैरे असते त्या दिवशी मी अशी पावभाजीच बनवते, त्यामुळे मग जेवणाचं टेन्शन राहत नाही. जेवण वगैरे झालं आणि भांडी वगैरे डिशवॉशरला लावली, त्यानंतर आम्ही भाजी साफ करायला बसलो. तर खूप सारी भाजी होती, त्यामुळे आहो पण मला मदत करत होते, मध्ये मध्ये आमची जुई पण मदत करत होती. पण तिला मी सांगितलं की तुझा होमवर्क जो राहिलेला आहे तो तू होमवर्क कंप्लीट करून घे, तोपर्यंत आम्ही भाजी साफ करतो. तिकडे नेरूळला खूप छान भाज्या भेटतात, म्हणजे एकदम गावठी अशा भाज्या भेटतात, गावठी गवार वगैरे, काळा घेवडा किंवा जो वाघा घेवडा म्हणजे ज्याला आपण राजमा बोलतो तो, किंवा मग देशी भेंड्या वगैरे, हे सर्व अगदी छान भेटतं आणि एकदम फ्रेश असतं. त्यामुळे जेव्हा जास्त भाज्या आणायच्या असते तेव्हा आम्ही नेरूळवरूनच आणतो. रात्री उशिरापर्यंत जागून सर्व भाज्या साफ केल्या, व्यवस्थित धुवून घेतल्या, अगदी नॉर्मल पाण्यानेच धुवून घेतल्या. त्यानंतर कपड्यावरती छान पसरून आणि कोरड्या करून घेतल्या, इथे पाहू शकता तुम्ही. त्यामुळे आता ह्या सर्व भाज्या अगदी छान टिकतात सुद्धा. तर इथे मी या मिरच्या थोड्या लालसरच आणल्या होत्या, कारण मला शेजवान चटणीसुद्धा बनवायची होती आणि त्यामध्ये अशा फ्रेश लाल झालेल्या मिरच्या टाकल्या ना तर शेजवान चटणीची चव खूप छान लागते. आणि वाटाणासुद्धा मला स्टोअर करून ठेवायचा होता, त्यामुळे तोसुद्धा मी धुतलेला आहे. आणि जो कोवळा असा होता किंवा फुटलेले जे वाटाणे होते ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेले आहे, त्यामुळे वाटाणा आपला जास्त दिवस चांगला टिकतोसुद्धा. आणि वाटाणा स्टोअर करण्याचा जो व्हिडिओ आहे तो मी पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. वाटाणे स्टोअर करताना हे मी उकळून वगैरे घेतलेले नाहीत, फक्त नॉर्मल पाण्याने धुवून आणि छान सुकवून घेतलेले आहेत. जून असे वाटाणे घ्यायचे आहेत आपल्याला जेव्हा आपण स्टोअर करणार. तर इथे मी वाटाणे जे मला स्टोअर करायचे होते ते बाजूला ठेवलेत आणि जे कोवळे होते ते मी वापरायला बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर गवारसुद्धा मी धुवून आणि सुकवून घेतलेले आहे. या पद्धतीचे कंटेनर मी ऑनलाईन मागवले होते आणि त्यामध्ये मी ती स्टोअर करून ठेवलेली आहे. मिरच्याचे सुद्धा आपल्याला देठ काढून टाकायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला मिरच्या स्टोअर करायच्या आहेत, म्हणजे मिरच्या आपल्या जास्त दिवसांसाठी टिकतात. या पद्धतीचे काही टिफिन आपल्या घरी असतात, म्हणजे मुलांना डब्यासाठी किंवा मग आपण इतर गोष्टींसाठी घेतलेले असतात किंवा मग मुलांच्या डब्यासाठी असतात आणि मुलं ते वापरत नसतात, त्या डब्यांचा वापरसुद्धा आपण भाज्या ठेवण्यासाठी करू शकतो. तर इथे मी पावटे, घेवडे आणि जे काळा घेवडा होता ते सुद्धा डब्यामध्ये साठवून ठेवलेला आहे आणि हे पावटे मला आत्ता बनवायचे आहेत, त्यामुळे ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. मक्याची जी कणसं होती ती सुद्धा मी सोलून घेतलेली आहेत आणि या पद्धतीने बरणीमध्ये भरून ही बरणी मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि जे बाकीचे राहिलेले मके आहेत ते मी भाजण्यासाठी बाजूला ठेवलेले आहेत. फ्रीझरमध्ये ठेवलेले हे कॉर्न आहेत ते मी स्प्रिंग रोल किंवा चीज कॉर्न बनवण्यासाठी वापरणार आहे. आणि इथे मी फ्रूटसुद्धा आणले होते आणि या स्ट्रॉबेरी आहेत, छान आहेत. आणि स्ट्रॉबेरी मात्र आपल्याला जेव्हा आपण स्टोअर करणार तेव्हा धुवून ठेवायच्या नाही, तेव्हा तशाच ठेवायच्या आहेत आणि जेव्हा आपण खायला घेणार तेव्हा आपल्याला धुवायच्या आहेत, नाहीतर मग त्या लवकर खराब होतात. हे जे कंटेनर आहे त्याच्या खाली अशी जाळी आहे आणि त्यामध्ये जर आपण कोणता पदार्थ ठेवला तर मग त्याला पाणी पकडत नाही आणि आपला जो ठेवलेला ज्या वस्तू किंवा ज्या भाज्या किंवा जो पदार्थ आहे तो जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकून राहतो. तर इथे आता स्ट्रॉबेरींचा सीझनसुद्धा संपत आलेला आहे, त्यामुळे मी 3 पॅकेट हे स्ट्रॉबेरींचे आणले होते आणि ते या कंटेनरमध्ये ठेवलेले आहेत. आणि द्राक्ष जी होती किंवा इतर फळं जी होती ती मी इथे बाजूला स्टोअर केलेली आहेत. द्राक्ष शक्यतो आम्ही फ्रीजमध्ये ठेवत नाही. या पद्धतीचं कोलँडर माझ्याकडे आहे, आयक्यामधून मी ते घेतलं आहे आणि याला असे छान होल वगैरे आहेत आणि यामध्ये 1-1 किलो असे 2 किलो द्राक्ष अगदी आरामात बसतात, तिथे मी स्टोअर केलेले आहेत. या सीझनची आता ही शेवटचीच द्राक्ष आहेत. आता आमच्या इथे तर द्राक्ष भेटणं बंद झालं आहे. नेरूळवरून मी ही थोडीफार द्राक्ष आणलेली आहेत. आणि इथे आपल्या सर्व भाज्यासुद्धा छान धुवून आणि सुकलेल्या आहेत आणि यासुद्धा मी कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. आपण एवढे जास्त पैसे देऊन भाज्या आणतो आणि त्या जर आपण व्यवस्थित स्टोअर नाही केल्या तर मग त्या खराबसुद्धा होतात. आणि आता भाज्या धुणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण भाज्यांवरती तुम्हाला माहीतच असेल की भाज्यांवरती खूप औषधं वगैरे फवारणी करतात, मग हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. त्यामुळे आपल्याला सर्व भाज्या या धुवून आणि छान सुकवूनच घ्याव्या लागतात. आणि जर आपण ओलसर भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर केल्या तर मग त्याला बुरशी वगैरे चढते, त्यामुळे या भाज्या सुकवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे जे कंटेनर आहे ते खूप छान आहेत आणि यामध्ये ठेवलेल्या भाज्या आहेत त्या खूप दिवसांसाठी अगदी छान टिकतात सुद्धा. या कंटेनरमध्ये भाज्या ठेवण्यापूर्वी याच्या तळाशी आपल्याला एक पेपर ठेवायचा आहे. टिश्यू पेपर ठेवू शकता किंवा मग साधा न्यूजपेपरसुद्धा ठेवू शकता आणि त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये भाज्या ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा आपण पालेभाज्या किंवा कोथिंबीर, कढीपत्ता किंवा मग पुदिना वगैरे स्टोअर करतो किंवा मग इतर ज्या छोट्या भाज्या म्हणजे जसं की भेंडी वगैरे किंवा ज्या नाजूक भाज्या असतात त्यांना मात्र खालून आणि वरून दोन्ही साईडला आपल्याला टिश्यू पेपर लावून घ्यायचा आहे. ज्यामध्ये मी आता गाजर आणि काकडी वगैरे ठेवली, त्याच्या आतले हे 3 छोटे कंटेनर आहेत. जेव्हा खूप जास्त भाज्या आणलेल्या असतात तेव्हा हे कंटेनर मी बाहेर काढून त्यामध्ये दुसरे पदार्थ किंवा मग दुसऱ्या ज्या भाज्या असतात त्या स्टोअर करून ठेवते. आता यामध्ये 3 कंटेनर आहेत, त्यातील एका कंटेनरमध्ये मी लिंबू ठेवणार आहे. आता लिंबू खूप महाग आहेत आणि आता लिंबू आपल्याला व्यवस्थित टिकवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. लिंबू जास्त दिवस टिकवण्यासाठी त्याला आपण असं पेपरमध्ये कवर करायचं आहे, यामुळे लिंबू जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकतात. तर त्यानंतर मी इथे अद्रकसुद्धा खूप जास्त आणलेलं आहे. मला अद्रक लसूणची पेस्टसुद्धा बनवायची आहे. मी घरीच अद्रक लसूणची पेस्ट बनवते. अद्रकसुद्धा आपल्याला असंच खाली पेपर घालून त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. इथे मी ओली हळदसुद्धा आणली होती आणि तीसुद्धा मी या अद्रकमध्येच वरती ठेवून देणार आहे. त्यानंतर जे भरताचं वांगं असतं ते आणि कोबी फ्लावर जो असतो त्यांना असं क्लीन रॅपनी रॅप करून ठेवायचं, म्हणजे हे अगदी फ्रेश राहतात. आणि आता उन्हाळासुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला या भाज्यासुद्धा जास्त दिवसांसाठी टिकवणं महत्त्वाचं आहे, कारण आता भाज्या खूप महाग आहेत. त्यानंतर हा कढीपत्ता मी आणलेला आहे, कढीपत्त्याची मला चटणीसुद्धा बनवायची आहे. आणि हा कढीपत्ता मी धुवून असा निथळत ठेवला होता, तो मी पानं न काढता त्याचे फक्त असे देठ काढून ते यामध्ये असे ठेवून घेणार आहे. या पद्धतीने जर आपण कढीपत्ता स्टोअर केला तर तो अगदी चांगला राहतो, बिलकुलसुद्धा काळा पडत नाही. दरवेळी मी आलटून पालटून भाज्या आणत असते, जेणेकरून आपण सर्व भाज्या खाऊ शकू. यातील बरेचसे पदार्थ किंवा बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या बेसिकच आहेत, जसं की कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना वगैरे, मिरच्या आणि टोमॅटो किंवा सलाडचे जे पदार्थ आहेत ते, लिंबू किंवा या इतर सर्व भाज्या. आपण पण जर अशा पद्धतीने आलटून पालटून भाज्या आणल्या तर सर्व पदार्थ आपल्या पोटातसुद्धा जातात. या पद्धतीने मी भाज्या स्टोअर करते. भाज्या स्टोअर करण्याची माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल आणि हा व्हिडिओ जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.